वयाने कोणीही कितीही लहान किंवा मोठा असू द्या, पण वास्तवात तोच मोठा असतो ज्याच्या हृदयात प्रत्येकाविषयी एकसारखेच स्नेह, प्रेम आणि आपुलकी असते. जर तुमच्या कर्मांची वसुली सुरू झाली तर देवापुढे कितीही तुम्ही देवदेव केलं तरीही देवाच्या आशीर्वादाचा देखील काहीच फरक पडत नाही. म्हणून कर्म चांगलेच करा, म्हणजे मोकळं नुसतं देवदेव करावं लागणार नाही. आपली जागा आपल्यासमोरच कोणीतरी सहज घ्यावी इतकंही माणसाने साधं सरळ नसावं. बाळाच्या बारशाला बाळाचे नाव हे घरातील लोक ठेवतात आणि आयुष्यभर मात्र बाळाला बाहेरचे लोक नावं ठेवत असतात. जर तुम्हाला हरण्याचीच भीती वाटत असेल तर मात्र तुम्ही जिंकण्याची स्वप्न सोडून द्यावी. स्वतःच्या सुखासाठी कधीही दुसऱ्यांना दुःख न देणे हेच खरं आयुष्य आहे. घाव देणाऱ्याला माहीत नसतं, पण घाव सहन करणाऱ्याला तर माहीत असतं की घाव किती खोलवर लागला आहे. जास्त हवेत उडणारा जर जमिनीवर आदळला तर मात्र तो स्वतःच्या पायावर उभा राहण्याइतपतही लायकीचा राहत नाही. भाग्याचा खरा खेळ तर आई वडील आपल्या आयुष्यातून निघून गेल्यानंतरच सुरू होतो. कारण आई वडील जोपर्यंत असतात तोपर्यंत त्यांचे आशीर्वाद आणि प्रार्थना हेच आपले भाग्य ठरवत असतात. चुकीच्या दारात भिक्षा आणि चुकीच्या माणसाकडून अपेक्षा ठेवणे दोन्हीही निरर्थकच आहेत. जर खऱ्या अर्थाने समाधानी राहायचं असेल तर जे आपल्या तत्वात आणि विचारात बसत नाहीत अशा माणसांपासून लांबच राहायचं, मग ते आपल्या जवळचे असो किंवा लांबचे. ढीगभर मोकळ्या आश्वासनांपेक्षा ओंजळभर केलेली मदत देखील काही वेळेला खूप मोठी मोलाची ठरत असते. खरं बोलणाऱ्या माणसाला बऱ्याचदा लोक खोटं ठरवतात आणि खोटे बोलणाऱ्या माणसाला मात्र डोक्यावर घेऊन मिरवतात. हीच आजकालची वस्तुस्थिती आहे. दुसऱ्याचं मन समजून घेण्याची कला खरं तर प्रत्येकाकडेच असावी, कारण जेव्हा कधी आपण कुणाला तरी समजून घेत असतो तेव्हा कोणीतरी आपल्याला देखील समजून घेत असतं, तेही चांगल्या प्रकारे. कधी कधी निसर्गसुद्धा सोन्याची उधळण करत असतो, फक्त ते सोनं आपल्याला आपल्या डोळ्यांच्या तिजोरीमध्ये साठवता यायला हवं. प्रेम, विश्वास, आदर आणि आपलेपणा हे खरं तर नात्यांचे स्तंभ आहेत. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.